हॅलो फ्रेंड्स, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी डॉक्टरकडे गेले होते आणि अचानक मला सलाईन लावायला सांगितले डॉक्टरनी. माझं रक्त खूप कमी झालेलं होतं, त्याच्यामुळे मला डॉक्टरनी इंजेक्शन दिलं रक्तवाढीचं सलाईनमधनं. तर तुम्ही बघू शकता, इथे सलाईन लावत होती ती सिस्टर आणि मला तर फार इंजेक्शनची भीती वाटते, पण आता काय करणार, तब्येत बरी नसल्यावर तर लावायला लागणारच ना. तर हे सलाईन दोन तीन दिवस कंटिन्यू लावायचं होतं. एकदम कमी रक्त झालं होतं माझं, त्यामुळे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही बघू शकता, इथे इंजेक्शन सोडलंय त्या सिस्टरने.
झोपीला बाई.